नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसची जी परीक्षा झाली होती त्यासाठी बघा नवीन जी गुणवत्ता यादी आहे, सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा मागील खूप मोठा जो प्रश्न होता बघा तलाठी भरतीचा गोंधळ झाला होता, त्यामुळे याची सुधारित जी गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा सुधारित जी गुणवत्ता यादी आहे ती तुमच्या प्रत्येक जिल्ह्यानुसार जी आहे प्रसिद्ध झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट तुम्ही इथं पाहू शकता. तर बघा या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथं सर्व जिल्ह्यांची नावं तुम्ही पाहू शकता. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला सर्व पी डी एफ जे आहेत त्या ओपन होणार आहे. तर बघा इथं आपल्याला सर्व जिल्ह्याच्या ज्या माहिती दिलेली आहे, त्याचबरोबर खाली इथं तुम्ही पाहू शकता यादी एक निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि यादी दोन ह्या जे आहेत निकाल राखीव ठेवण्यात आलेले आहेत. तर नेमकं यामध्ये राखीव कशामुळे ठेवलेले आहे ती पी डी एफ आपण ओपन करून पाहणार आहोत. त्यानंतरच बघा पुढची प्रोसेस काय असणार आहे तलाठी भरतीची, याच्या आता पुन्हा सिलेक्शन याद्या ज्या आहेत त्या लागणार आहेत का, त्याचबरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुन्हा होणार आहे का, ते पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण जी यादी आहे राखीव निकालाची ती पाहून घेऊ, कशासाठी राखीव निकाल ठेवलेला आहे. तर तर बघा मित्रांनो, नेमकं याद्या ज्या आहेत यादी एक आणि यादी दोन ह्या नेमक्या राखीव कशासाठी ठेवलेल्या आहेत सविस्तर इथं माहिती त्यांनी पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर बघा खाली तुम्ही पाहू शकता, खालील यादीमधील उमेदवारांचे निकाल अधिक छाननीसाठी राखून ठेवण्यात येत आहेत. म्हणजे यांच्यावर काहीतरी त्यांना शंका आहे, त्याच्यामुळे हे निकाल जे आहेत ते राखून ठेवलेले आहेत असं आपण आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. इथं पी डी एफ त्यामध्येच आपण ओपन केलेलं आहे, तर तिथेच अशा प्रकारची अपडेट त्यांनी दिलेली आहे. तर बघा जे त्यांना काही शंका असेल किंवा इतर काही छाननी करायची असेल त्याच्यामुळे हे निकाल जे आहेत त्यांनी राखून ठेवलेले आहेत. तर ह्या फक्त दोन याद्या आहेत, दुसरी पण यादी तुम्ही तिथं पाहू शकता किंवा टेलिग्राम चॅनलला ह्या पूर्ण याद्या ज्या आहेत गुणवत्ता याद्या प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण दिलेल्या आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेमकं आता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पुन्हा होणार का किंवा तुमचं सिलेक्शन यादी जी आहे ती दुसरी सिलेक्शन यादी लागणार आहे का, त्याच्याबद्दल आपण माहिती पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, आता नेमकी पुढील प्रोसेस जी आहे तुमची काय असणार आहे. तर बघा तुमची सर्वात अगोदर आता गुणवत्ता यादी जी आहे ती जिल्ह्यानुसार लागलेली आहे मित्रांनो. सर्व जिल्ह्याच्या याद्या तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला किंवा मागाशी आपण पाहिलं होतं ती लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला पण लिंक जी आहे दिलेली आहे. तर बघ गुणवत्ता याद्या तर लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुमचं पुढील प्रोसेस असणार आहे तुमच्या निवड याद्या पुन पुन्हा लागणार आहेत. समज बघा मित्रांनो, एखाद्या वेळेस तुम्हाला जर एकशे ऐंशी मार्क्स असतील किंवा आणि दुसऱ्या जो उमेदवार असेल त्याला एकशे एक्क्याऐंशी मार्क्स असतील, समज आपण घेतलेला आहे तर बघ एकशे ऐंशी तुम्हाला असतील आणि दुसऱ्या उमेदवाराला एकशे एक्क्याऐंशी असतील. तर बघा तुम्हाला जर एकशे ऐंशी असतील आणि तुमचे मार्क वाढले एकशे ब्याऐंशी झाले आणि जो तुमच्या खालचा जो उमेदवार आहे, तुमच्या वरचा जो उमेदवार आहे तुमचे एकशे ब्याऐंशी झाले आणि त्याचे जे आहे तर ते एकशे एक्क्याऐंशीच जर राहिले तर व तुम्ही त्याच्या पुढं जाणार आहे किंवा मग त्याचे वाढले, तुम्ही तुम्हाला कमी असतील आणि त्या उमेदवाराचे मार्क्स जर वाढले, तुमच्यापेक्षा एकनी जरी वाढला तर सिलेक्शन यादीमध्ये त्याचं नाव येणार आहे. तर अशा प्रकारे तुमची पुन्हा निवड यादी लागणार आहे. मागील जी प्रोसेस झाली होती बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालेलं होतं, तर आता त्याला काहीही अर्थ उरलेला नाही. तर पुन्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होणार आहे, निवड याद्या लागणार आहेत, जिल्ह्यानुसार लागतील आणि त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी होणार आहे. आणि इतर जी तुमची प्रोसेस असेल, जसं की तुमचं मेडिकल असेल किंवा इतर जी प्रोसेस असणार आहे तुमची, तर ती सर्व प्रोसेस आता पुन्हा होणार आहे. तर व अशा प्रकारची ही अपडेट आपण पाहिलेली आहे. सर्व महत्त्वाची ही अपडेट आहे. तुमच्या मित्रांना पण ही अपडेट नक्की पोहोचवा. तुमची गुणवत्ता यादी तुम्ही पाहिलेली नसेल तर तीही पाहून घ्या. निवड याद्या ज्या आहेत त्या आता त्या लागतील, त्यावेळेस आपल्याला सविस्तर माहिती आणखी कळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.